लढत चालू दोघात, सुंदर अशी लढत झाली.
या तासात आलेल्या बाहेर पाठीमागे 40 वळा आहे. हा 39चा निकाल व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते, पेंडिंग आहे. सोडा 40. 1ला उमेश फडतरे लांडेवाडी, 2ला शुभम मधने आवारवाडी, 3ला पिंगळजाई प्रसन्न मनोज जगदाळे शिरवडे, 4ला जानमान ग्रुप अर्पण ज्योतिर्लिंग प्रसन्न कोकराळे, 5ला आयगाव कमालदेवी प्रसन्न मोर्या सिरंबे, 6ला ज्योतिर्लिंग प्रसन्न राजीव रणवीर ग्रुप खारडे वांगी, 7ला मच्छरनाथ प्रसन्न नांदवली, 8ला श्रीनाथ वास्को प्रसन्न आदित्य सुभाष गायकवाड, शिवेंद्र हर्षल गायकवाड, आदिव गायकवाड वडके पुणे आणि 9ला कैलासवासी बाबू शंकर सागरे लिंब साहेब मोरा ग्रुप लिंब घरचा साज. हा 40 सोडायचा आहे.
वळा 40 वळा या मैदानातला. 50चे बैलगाडी मध्ये गाड्या झुपलेत का बघा. 50 वाले आणि 60 वाले तयारीला लागायचं आहे आणि शेवटचा 66. सोडा गाड्या सोडा. वळा 40 वळा. 1 नंबर आणि 6 नंबर 8 नंबर तासात चालत येणार.